अधिकाऱ्यांच्या चुका आहेत जेव्हा लिखित सातबारे होते ते ऑनलाईन केले गेले त्यामध्ये त्रुटी या लोकांच्याकडून झालेल्या आहेत त्यामध्ये शेतकऱ्यांचा काय दोष आहे आणि मग एकशे पंचावन्नची प्रकरणं अनेक लोकांचं म्हणालं की प्रलंबित आहे किंवा वेळ लागतोय तर तशा पद्धतीनं सूचना तहसीलदारांना दिलेल्या आहेत की एकशे पंचावन्न खाली दुरुस्तीचं जे प्रकरण येईल त्या लवकरात लवकर आणि तात्काळ ती प्रकरणं तडीस गेली पाहिजे रस्त्यांचे काही विषय आहेत रस्त्यांच्या काही केसेस आहेत त्या तहसीलदार साहेबांच्या असतील त्या प्रांत साहेबांच्या असतील तर त्या बाबतीमध्ये लवकरात लवकर योग्य ती कारवाई प्रशासकीय लेवलला व्हावी अशा पद्धतीच्या सूचनाही तहसील ऑफिसला दिलेल्या आहेत आरोग्य विभागाचे काही विषय आहेत की इथं आरोग्य कर्मचाऱ्यांची संख्या फार कमी आहे उपकेंद्र जी आहेत तालुक्यामध्ये त्या उपकेंद्रामध्ये कर्मचारी नसल्यामुळं तिकडं कुणी फिरकत नाही प्राथमिक आरोग्य के केंद्र आणि ग्रामीण रुग्णालय याच्या बाबतीमध्ये काही अडचणी आहेत त्या टी एच ओ यांच्याशी चर्चा केलेल्या आहेत मी माझ्या स्तरावरही प्रयत्न करेन दुसरा विषय आहे ग्रामीण पाणीपुरवठ्याचा जवळपास पंच्याऐंशी गावामध्ये ग्रामीण पाणी पुरवठ्याच्या योजना सुरू आहेत त्यातल्या अनेक जलजीवनच्या तर अनेक ठिकाणी ती कामं पेंडिंग आहेत काही कॉन्ट्रॅक्टर आहेत की जे तिकडे येत नाहीत काही कॉन्ट्रॅक्टर असे आहेत की ते मुद्दा म्हणून जाणून बुजून काम व्यवस्थित करत नाहीत काही ठिकाणी पायपा ज्या चांगल्या क्वालिटीच्या वापरणं आवश्यक होतं परंतु तशा वापरल्या नाहीत म्हणून गावकऱ्यांनी या योजनेला विरोध केलेला आहे तर या सगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये ग्रामीण पाणीपुरवठ्याच्या डेप्युटी इंजिनियरना तात्काळ जे कॉन्ट्रॅक्टर जाणून बुजून काम करत नाहीत वारंवार सरपंच ग्रामपंचायत गावकरी संपर्क साधत आहेत अधिकारी त्यांना सूचना देत आहेत ही कामं तुम्ही पूर्ण करा परंतु ती कामं पूर्ण केली जात नाहीत अशा ज्या एजन्सीज आहेत त्या एजन्सी ब्लॅकलिस्टेड केल्या पाहिजेत त्यांच्यावरती ताबडतोब कारवाई केली पाहिजे आणि तात्काळ त्याचा अहवाल त्यांनी दिला पाहिजे अशा पद्धतीच्या सूचना दिल्या दुसरे काही विषय ग्रामीण पाणी पुरवठ्याचे आहे की काय वाढीव इस्टिमेट आहेत आणि ते मंत्र मंत्रालयीन स्तरावरती मंजुरी घेण्यासाठी ते प्र गेलेले आहेत जवळपास एकोणीस योजना असे आहेत की ज्यांना मंत्रीस्तरावरती मंजुरी मिळणं आवश्यक आहे आणि मी त्यांना शब्द दिला आहे की मी आता सोमवारी किंवा मंगळवारी जेव्हा ग्रामीण पाणी पुरवठा मंत्री महोदय मुंबईमध्ये असतील तेव्हा त्यांची वेळ घेऊन या अधिकाऱ्यांना घेऊन मी जाईन आणि त्या योजनांना तात्काळ तशी मंजुरी मिळेल अशा पद्धतीचा प्रयत्न आम्ही करेन नगरपंचायतीच्या बाबतीमध्ये काही विषय समोर आले डेंग्यूची आता साथ आहे आणि डेंगूच्यासाठीमध्ये औषध फवारणीस सलग शहरामध्ये होण्याची आवश्यकता आहे तर तशा पद्धतीच्या मुख्याधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की सलग आपण शहरामध्ये औषध पवारने करावी नंबर एक काही ठिकाणी दिवे गेलेले आहेत मुख्य चौकातील असतील किंवा हॅमास्टचे तर ते बदलून घेण्याच्या बाबत ही सूचना त्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत काही ठिकाणी शौचालयाची सोय व्यवस्थित नाही तर त्याच्या बाबतीमध्ये काय करता येते का याच्या पाण्याच्या सूचना दिलेल्या आहेत कचरा वारंवार सातारा रोडला जी स्मशानभूमी आहे तिथं सातत्यानं कचरा लोक रात्रीचा टाकून जातात कचरा डेपो आपला अन्य ठिकाणी असताना सुद्धा तिथं काही लोक मला व्यवसाय करणाऱ्या लोकांना पण विनंती करायची आहे की आपल्याकडं कचरा गाडी येते तर त्या गाडीमध्येच आपण कचरा दिला पाहिजे रात्री आपण त्या स्मशानभूमीच्या ठिकाणी कचरा टाकतोय तर नगरपालिकेची लोकं तर उचलून टाकतील पण आपण ही काळजी घ्यायला पाहिजे हाही विषय महत्वाचा आला दुसरा विषय आला की पाणी पुरवठ्याची जी पाईपलाईन आहे ती जुनी झालेली आहे अनेक ठिकाणी त्याची लिकेजेस आहे आणि पाणी दहा दहा अकरा अकरा दिवसानंतर शहरामध्ये पाणी येतं पिण्याचं आणि वापराचं पाणी तर माननीय मुख्यमंत्री महोदय यांना मी मागच्या पंधरा दिवसापूर्वी भेटलो होतो जत शहरासाठी जी नगरोत्सवांमधून जी शहात्तर कोटीची पाणीपुरवठ्याची योजना आहे ती तात्काळ योजना राज्य सरकारने मंजूर केली पाहिजे मी तीन दिवसापासून मुंबईत होतो मी रात्री आलो तेव्हाही मी या फाईलचा पाठपुरावा केला आणि मला मान्य मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की येत्या बैठकीमध्ये जतच्या नगरपंचायतीचा जो पुरवठ्याचा विषय आहे तो विषय आम्ही मार्गी लावू आणि ती योजना आम्ही मंजूर करून देऊ असे सगळे विषय तिथं चर्चेला आले त्याबाबत मी शहरातील आणि जत तालुक्यातील लोकांना आश्वस्त करतो की तुमच्या कसल्या कुठल्याही अडचणी असतील वैयक्तिक अडचणी असतील सामाजिक अडचणी असतील किंवा गावच्या अडचणी असतील तर तुम्ही मला संपर्क करा आम्ही तुमच्याबरोबर राहण्याचा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू आणि जतवरती अन्याय होणार नाही जतचा जो सगळा बॅकलॉग आहे तो आपल्याला भरून काढायचा आहे आता रस्त्याच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात आपण निधी दिला आहे मी आता परत मुख्यमंत्री सडकमधून तीस किलोमीटर म्हणजे जवळपास तीस कोटीचा निधी येत्या काही दिवसांमध्ये तोही आपण जतमध्ये देतोय सार्वजनिक बांधकाम विभागाचा निधी आला आहे त्याच्या सूचना अधिकाऱ्यांना मी दिलेल्या आहेत की आचारसंहितेपूर्वी टेंडर होऊन वर्कआउडर झाल्या पाहिजेत की जेणेकरून रस्त्याची कामं ही पूर्ण झाली पाहिजेत आचारसंहितेचं कारण देता येणार नाही पंचवीस पंधरामधून अनेक कामं मी जत तालुक्यामध्ये दिलेली आहेत काही कामं पूर्ण झालेली आहेत काही कामं सुरू आहेत माझी त्या सरपंचांना विनंती आहे की तुम्ही तात्काळ कागदपत्र दिली पाहिजेत रोजगार हमीमधून कुशलचा निधी आपण एक दिला होता जत तालुक्यामध्ये त्यातल्या अनेक कामांना ग्रामपंचायतनं कागदपत्र पुरवलेली नाहीत त्यामुळे ती कामं पेंडिंग आहेत त्यांनाही माझी विनंती आहे की तात्काळ तुम्ही त्या कामाच्या बाबतीमध्ये पाठपुरावा करावा सर्व कागदपत्रं द्यावीत की जेणेकरून ती कामं सगळी पूर्ण होतील आता राहिला विषय जत तालुक्यामध्ये सगळ्यात महत्वाचा विस्तारित मायशाळ योजनेचा आणि त्याचं काम सुरू आहे त्याच्यावरती आमचं लक्ष आहे आणि ते काम पूर्ण करून घेण्यासाठी आम्ही सातत्यानं पाठपुरावा करणार आहोत जिथं कामं सुरू आहे तिथं आम्ही व्हिजिट करतोय दुसरा विषय जो आहे तो एम एस सी बी सी रिलेटेड आहे की एम एस सी बीच्या बाबतीमध्ये काही लोकांची कामं असतील निश्चितपणे तुम्ही सांगा जास्तीचा निधी कसा जत जतला येईल जिल्हा नियोजनमधून त्याबाबतही आम्ही प्रयत्न करू एम आय डी सीच्या बाबतीमध्ये आम्ही सातत्यानं पाठपुरावा करतो आहे आणि मला विश्वास आहे की काही दिवसामध्ये त्याही आपल्या प्रकल्पाला राज्य सरकारकडून मंजुरी मिळेल आणि मंजुरी मिळाल्यानंतर आपण पुढं त्या विषयावरती निश्चितपणे आपण चर्चा करू